The news line अचूक वेधक.
कराड नगरपालिका निवडणूक सध्या जोरदार रंगतदार आली असून अनेक उमेदवार या ठिकाणी येऊन आपली उमेदवारी अर्ज भरत आहेत. याच अ, प्रभाग क्रमांक पाच मधून अ, राहुल भोसले आहेत, त्यांनीही आपली उमेदवारी अर्ज दाखल केली आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. भैया, काय सांगाल तुम्ही आज अ, लोकशाही आघाडीकडून अर्ज भरलेला आहे?
नमस्कार, मी राहुल प्रकाश भोसले. आज मी अ, वार्ड क्रमांक पाच ब मधून अ, माझ अ, माझा स्वतःचा अर्ज अ, दा- दाखल केलेला आहे. गेले सतत अ, दहा एक वर्ष झालं मी सामाजिक का कामात नेहमी अग्रेसर असतो. अ, रक्तदान शिबिर अ, म्हणा किंवा लॉकडाऊनमध्ये पण मी भरपूर काम केलेले आहे आणि समाजसेवेची मला आवड असल्यामुळे अ, जनतेत आता मला भरपूर प्रतिसाद मिळत आहे, आलेला आहे आणि असाच प्रतिसाद मला मिळाला तर मी अ, अजून जनतेची कामे करेन अशी ग्वाही देतो.
Ward.
The news line अचूक वेधक.